नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, सध्या Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. सध्याच्याला अर्धापूर शहरामध्ये आपण पाहू शकता की गणरायाच्या आगमनानिमित्त बाजारपेठा मोठ्या प्रमाणामध्ये रंगलेल्या आहेत. भाविक मोठ्या प्रमाणामध्ये ह्या ठिकाणी येत आहेत. छोट्या गणपतीपासून आपण पाहू शकता की मोठ्यात मोठे गणपती ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये दिसत आहेत. व्यापारीसुद्धा सध्याच्याला खुश दिसत आहेत. वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या आपण पाहू शकता या ठिकाणी लावण्यात आलेल्या आहेत. पाण्यापासून संरक्षण होण्या होण्यासाठी ह्या ठिकाणी पाहू शकता की पन्नी लावून ह्या ठिकाणी गणरायाला झाकण्यात आलेलं आहे, ज्यामुळं व्यापाऱ्यांचं नुकसान होऊ नये, व्यापाऱ्यांना जो आर्थिक फटका ह्या अगोदरही बसलेला आहे तो बसण्यात येऊ नये यासाठी त्यांनी अगोदरच काळजी घेतली घेण्यात आलेली आहे. आपण काही व्यापाऱ्यांच्या प्रतिक्रियासुद्धा जाणून घेणार आहोत. या ठिकाणी भाविक पाहू शकता की आपण गणेश गणरायाची मूर्ती घेते वेळेस आपण त्यांची सुद्धा प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. जी मूर्ती घेतलेली आहे त्या मूर्तीचा बाजारभाव हा तुम्हाला कशा पद्धतीचा वाटला?
बरं आहे, त्याचा मूर्तीप्रमाणे मू- मूर्तीची किंमत आहे. आपल्याला जसे पटल त्या हिशोबानं आपण लहान मोठा, कमी वाला, भारीवाला, मोठावाला घ्यायचा आपल्या परी प्रमाणे. आपल्याला जसा जे आपल्याला जे पसंत येईल त्या हिशोबानं बरं आहे. जास्त का
बरं, जे शेतीचं नुकसान झालेलं आहे, जे शेतीकडं आज शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये नाराजीत आहे, या गणरायाच्या आगमनामुळं काही फरक पडेल असं वाटतंय का?
थोडाफार तर फरक पडणार, ते तर नुकसान झालेलंच आहे शेतीबद्दल बी. पुरानं पाण्यानं कोणाचे वाहून गेलेत, कोणाचे खरडून गेलेत हळद, सोयाबीन.
गणरायाला तुम्ही तुमच्या वतीने काय साकडं घालणार शेतकऱ्यांसाठी?
ते आता आपल्या परीनुसार आपण आपल्या याच्यानुसार आपण हे करणार, साकडं घालणार.
धन्यवाद. यावर्षी शेती ज्या गणरायाच्या मूर्तीचा विक्रीमध्ये कशा पद्धतीचा रिस्पॉन्स आहे तुम्हाला?
चांगला आहे, आमचा भरपूर धंदा होते.
यावर्षी चांगला धंदा आहे.
चांगला धंदा आहे.
ज्या पद्धतीनं तुम्ही ठरवलं त्या पद्धतीनं तुम्हाला बाजार बाजारामध्ये भाव मिळतो का?
हा, नंबर एक मिळतो.
मिळतो. खुशी खुश आहात का तुम्ही? या
खुश खुश.
किती मूर्त्या बनवलेल्या आहेत आणि किती अपेक्षा आहे, किती उत्पन्न होऊ शकते बरं तुम्हाला या?
तर मा बोलू तर माझ्याकडे यावर्षी कमीत कमी पाचशे मूर्त्या घडवल्या आहेत. तरी माझं कमीत कमी पन्नास ते साठ हजार रुपये माझा व्यवसाय म्हणजे हे झालेला आहे व्यापारामध्ये. तरी माझी एवढीच अपेक्षा आहे की मला काही नाही, दहा पंधरा हजार रुपये जरी वाढून आले तरी माझी एवढीच अपेक्षा बापाला आहे. त्याने माझी माझी एवढीच इच्छा आहे, त्याला सांगायचं आहे की त्याने माझ्या इच्छा पूर्ण कराव्यात सगळ्या. आणि काय नाही, शेतकऱ्यासाठी एवढीच बापाला एवढी विनंती मागतो की बाबा शेतकऱ्याचं चांगलं व्हावं, चांगलं पीक पडावं, चांगली भरपाई व्हावं, चांगलं त्याला बी सुख भेटावं. माझी एवढीच इच्छा बापाला आहे, बापाला सांगायचं आहे. आणि भाऊ पण भाऊ पण रेट पण चांगले यावर्षी मजबूत आहेत.
धन्यवाद.
त्यानं पण शेतकऱ्याला पण मजबूर आहे, त्याने पण घेऊ शकत नाहीत, पण ते यावेळेस मिडियम भाव चालू आहे.
या ठिकाणी पाहू शकता वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या आमचे मेवणे <clears throat> पाहू शकता या ठिकाणी व्यापार करते वेळेस मूर्त्या घेण्यासाठी शहरातूनच नव्हे तर अर्धापूर तालुक्यामधून मूर्त्या घेण्यासाठी भाविक या ठिकाणी येत आहेत. खूप चांगल्या प्रकारच्या मूर्त्या अर्धापूर शहरामध्ये मिळतात, बनवल्या जातात. सर्व मूर्तिकारांचं मी Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून अभिनंदन करतो. खरंच मूर्तिकारांमुळं अर्धापूर शहराचं नाव खूप लौकिक झालेलं आहे. बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये बाहेरगावून या ठिकाणी मूर्ती घेण्यासाठी भाविक येतात. या ठिकाणी पाहू शकता की गणरायाला घराकडे घेऊन जाते वेळेस माता भगिनी सुद्धा सरसावलेल्या आहेत. आगम गणरायाच्या आगमनासाठी त्या सुद्धा खूप इच्छुक आहेत. या ठिकाणी महिला भगिनी सुद्धा गणरायाची दुकानं लावलेली आहेत. गणरायाचं ह्या ठिकाणी दुकानावरती देते वेळेस
मंदिरी मूर्ती आहे बघा, खोटं बोलणं होत नाही आमचं.
बरं गिऱ्हाईक आहे का बाई?
नाही, यंदा धीम आहे जरा.
थोडं ढीम आहे का? तुम्हाला अपेक्षा काय आहे?
काय नाही आमचं एवढं आहे की चांगलं व्यवस्थित मालिका याच म्हणण्यानं आहे कोणा.
नक्कीच होईल तुम्ही म्हणाल तसं.
म्हणजे व्यवस्थित होऊ नाही करता होऊ नाही.
धन्यवाद.